सरांना माझा नमस्कार. माझे नाव गौरव आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. राजमाता राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्या त्यांच्या वडिलाचे नाव लखुजीरा लखुजीराव जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई आणि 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 गिरजाबाई आणि आणि पतीचे नाव शहाजीराजे आणि पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊंनी रा राजमाता जिजाऊंचा राजमाता जिजाऊ या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि आणि प्रतापवीर संभाजी महाराज संभाजी महाराज संभाजी महाराज त्या त्यांचा आदर्श राजमाता होत्या. त्यांचा आदर्श राजमाता होत्या. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला निर्माण केला. राजमाता जिजाऊंमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे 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 आदर्श राजे लाभले. दुर्दैवाने सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. प प्रत्येक आईने जर आदर्श सुसंस्कारी मुलगा घडवायचा असेल तर सुसंस्कारी मुलगा घडवायचा असेल तर राजमाता जिजाऊंचे कार्य डोळ्यांसमोर ठेवावे लागेल. या थोर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत.